नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत औषधी गुणधर्म असलेली शेवग्याच्या पानांची भाजी. पद्धत अगदी साधी सोपी आहे. कमीत कमी साहित्यात ही भाजी चवीला अप्रतिम होते. शेवग्याच्या पानांची भाजी जर आधी निवडून ठेवलेली असेल तर तुम्ही सकाळच्या घाईगडबडीमध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये ही भाजी करू शकता. शेवग्याचं पूर्ण झाड औषधी आहे. आपण पानांची शेंगांची भाजी करतोच, शिवाय साल देखील औषधी आहे. गुरांच्या आजारपणात सालाचा रस काढून गुरांना पाजला जातो. चला तर मग ही भाजी झटपट कशी करता येईल ते पाहूया. बघा, इथं मी shevgyachi bhaji साफ करून घेतलेली आहे. 2 जुड्या शेवग्याची पानांची भाजी मी साफ करून घेतली आहे. बघा, अगदी छान बारीक पानांची आणि कोवळी अशी भाजी आहे. शक्य तितकी देठं काढून टाकायची आहेत. भाजी जर तुम्ही ताजी निवडाल तर त्याची देठं काढणं अगदी सहज सोपं होऊन जातं, पण 1-2 दिवस जर जुडी तशीच ठेवाल तर मग त्या देठासहित भाजी गळते आणि मग साफ करायला थोडंसं कठीण होऊन जातं. शक्य तितकी पानं पानं घ्यायची, जास्तीचे देठ घ्यायचे नाही आहेत, तरच भाजी छान होते. आणि ही गावठी shevgyachi bhaji आहे. वसई विरारच्या भाजीवाला येतात त्यांच्याकडे शेवग्याच्या पानांची भाजी सहज मिळते. आता आपण ही भाजी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर जाळीदार ट्रेवर ठेवायची, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निथळलं जाईल. भाजी पूर्णपणे निथळली की मग बारीक चिरून घ्यायची आहे आणि मगच आपण भाजी फोडणीला घालूया. शेवग्याच्या पानांची भाजी करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे आणि आता आपण यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी असे मोठे मोठे तुकडे करून घातलेत, म्हणजे मग भाजी खाताना मिरची सहज बाजूला काढता येते. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरून घातली तरीही चालेल. मिरची मी कमी तिखटवाली वापरली, तुम्हाला तिखट हवी तर तशीही तुम्ही घालू शकता. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असं सतत ढवळत राहायचं आहे. इथं मी फक्त कांदा आणि मिरची घातलेली आहे. तुम्हाला हवं तर फोडणीमध्ये तुम्ही राई घालू शकता किंवा अगदी लसूण ठेचून घातलं तरीही चालेल, पण फक्त कांदा, मिरची आणि खोबरं घालून भाजी चवीला अप्रतिम होते. बघा, 5-6 मिनिटं मी कांदा छान परतून घेतला, मस्त मऊ झालाय, हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे भाजीला छान रंग येतो. हळद आपण कांद्यामध्ये फक्त मिक्स करून घेणार आहोत, यापेक्षा फोडणीमध्ये काहीच जास्तीचं घालायची अजिबात गरज नाही. यानंतर आपण स्वच्छ धुवून चिरून घेतलेली शेवग्याच्या पानांची भाजी घालूया आणि भाजी आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी आधी आपण फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती आळली जाते आणि मगच मीठ घालायचं, म्हणजे आपल्या मिठाचा अंदाज अगदी बरोबर येतो. आधी भाजी घातली म्हणजे ती खूप जास्त वाटते आणि त्यानुसार जर मीठ घातलं तर भाजी खार होऊ शकते. शेवग्याच्या पानांची भाजी खूपच औषधी आहे. शरीरातील वाईट कोलेस्टेरॉल आणि मधुमेह नियंत्रित राहण्यास मदत होते. शिवाय इतर कोणत्याही पदार्थांपेक्षा शेवग्याच्या पानांमध्ये लोह आणि कॅल्शियमचं 4 पट प्रमाण जास्ती असतं. यामुळे आपल्या शरीरातील अशक्तपणा दूर होण्यास मदत होते.
1-1.5 मिनिट भाजी फोडणीमध्ये छान परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजी छान आळली आहे, बऱ्यापैकी कमी झाले. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण मीठ यामध्ये मिक्स करून घेऊया. भाजीमध्ये मीठ मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यावर आधी आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. मीठ घातल्यामुळे भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि त्यामध्ये ही भाजी व्यवस्थित शिजली जाते. 2 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया आणि भाजी तळापासून ढवळून घेऊया. आपण इथं स्टीलचं भांडं वापरलं आहे, भाजी तळाला लागू शकते म्हणून झाकण काढून थोडा थोड्या वेळाने भाजी ढवळून घ्यायची आहे. आता आपण पुन्हा यावर 5-6 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी ढवळून घ्यायची. पुन्हा 5-6 मिनिटांनी झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. मध्ये मध्ये भाजी ढवळून घ्यायची बघा, म्हणून ती तळाला अजिबात लागलेली नाहीये. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घालूया. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि खोबरं आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथं मी खोबरं घातलंय, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दाण्याचं कूट देखील घालू शकता, पण प्रत्येक कोकणी घरात कोणतीही पालेभाजी खोबरं घालूनच केली जाते. भाजीमध्ये खोबरं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून पुन्हा भाजीला 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झाले, झाकण काढूया. बघा, मस्त अप्रतिम चवीची शेवग्याच्या पानांची भाजी सर्विंगसाठी तयार आहे. मस्त मोकळी सुटसुटीत झाली, अजिबातच चिकट झालेली नाहीये. गरम गरम भाजी सर्व करूया. शेवग्याच्या पानांची भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भाजीसोबत तुम्ही कोणत्याही प्रकारची भाकरी, चपाती खाऊ शकता किंवा वरण भातासोबत देखील भाजी तुम्ही सर्व करू शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने शेवग्याच्या पानांची भाजी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.